तोंडोलीत स्वातंत्र्यदिनी तिरंग्याच्या सन्मानाबाबत आरोग्य उपकेंद्राची बेफिकिरी. काठीला दांडक्याने बांधून त्यावर फडकवला झेंडा. इमारतीच्या उंचीहून मोठी ध्वज काठी आणण्याबाबतही कंजूशी. तोंडोली, तालुका कडेगाव येथील आरोग्य उपकेंद्राच्या कर्मचाऱ्यांनी ध्वजारोहण करण्याबाबत बेफिकिरी केली असून एका 7 ते 8 फूटच्या काठीला 2 फुटाच्या टिकारने पांढऱ्या कॉटन टिपने बांधून ध्वजारोहण केले. आरोग्य उपकेंद्राच्या दरवाजात समोरील बाकड्यांवरती एक वीट ठेवून त्यावरती कळकाची काठी उभी करण्यात आली होती. ती काठी आरोग्य उपकेंद्राच्या लॅम्पला बांधण्यात आली होती. तर 10 फुटाच्या स्लॅबला हा झेंडा चिटकवत असल्याने झेंडा हवेत फडकत नव्हता. झेंडा फडकवतानाही कमी उंचीची काठी वापरून आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी कंजूशी दाखवली होती. या आरोग्य उपकेंद्राबाबत कायम तक्रारी समोर येत असतात. कर्मचारी वेळेवर हजर नसतात, तर नागरिकांनी विचारणा केल्यास दुसऱ्या 2 ते 3 गावात हजर असल्याची नावे सांगतात. स्वातंत्र्य दिनादिवशी हाताला सापडेल ते साहित्य गोळा केलं होतं. तिरंगा फडकवण्याच्या बाबतीत ही या आरोग्य उपकेंद्राने सन्मान न दाखवल्याने व तिरंगा फडकवताना ही स्लॅबच्या उंचीपेक्षा कमी उंचीची काठी का वापरली आणि तिरंगा बांधताना साधी दोरी मिळाली नाही का, असा खडा सवाल दक्ष ग्रामस्थातून केला जातोय. यामुळे या आरोग्य उपकेंद्रातील संबंधित कर्मचाऱ्यावर तालुका व वरिष्ठ आरोग्य विभागाने आणि पोलिसांनी कारवाई करण्याची मागणी होतीये. या घडल्या सर्व प्रकाराबाबत आरोग्य विभाग आणि पोलीस काय कारवाई करणार याकडे गावच्या व परिसरातील दक्ष नागरिकांच्या नजरा लागल्या. Power Marathi news network.